Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन घेऊन येत आहे दसरा दिवाळी महोत्सव. जिंका रोज एक वॉशिंग मशीन, प्रत्येक एक हजार रुपयाच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन, तसेच सोबत तीन हजार रुपये खरेदीवर आकर्षक गिफ्ट सुद्धा. गर्दीची निराशा टाळण्यासाठी सर्व ग्राहकांनी लवकरात लवकर खरेदी करावी. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच. भरपूर व्हरायटीज, भरपूर डिस्काउंट. खास दसरा दिवाळी महोत्सव. वस्त्र खरेदीवर जिंका रोज एक वॉशिंग मशीन. Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन, Mahakali collection, main road, Kavathemahankal.
मिरजेत एक कोटी रुपयांच्या बनावट नोटा जप्त. बनावट नोटा प्रकरणी पाच आरोपींना अटक. मिरजेत एक कोटी रुपये किमतीच्या बनावट नोटा जप्त करण्यात आलेल्या आहेत. या प्रकरणी पाच आरोपींना अटक करण्यात आलेली असून मिरजेच्या महात्मा गांधी चौक police ठाण्याच्या पथकाने सदरची कारवाई केलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील बनावट नोटाची कारवाई ही पहिल्यांदाच सर्वात मोठी कारवाई ठरलेली आहे. इब्रार इनामदार, सुप्रीत देसाई, राहुल जाधव, नरेंद्र शिंदे तसेच सिद्धेश म्हात्रे अशी संशयित आरोपींची नावे आहेत. तर यातील मुख्य आरोपी इब्रार इमान इनामदार हा कोल्हापूर police विभागात चालक म्हणून काम करत आहे. या आरोपींच्याकडून झेरॉक्स मशीन, बनावट नोटा मोजण्याचे मशीन, स्कॅनर, प्रिंटर जप्त करण्यात आलेले आहे. आरोपींच्याकडून पाचशे व दोनशे रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत, अशी माहिती police अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. Miraj मध्ये police अधीक्षक संदीप घुगे प्रसार माध्यमांशी बोलत होते. यावेळी अप्पर police अधीक्षक कल्पना बारवकर, police उपअधीक्षक प्रणील गिल्डा, police निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक police निरीक्षक संदीप शिंदे उपस्थित होते. यावेळी Sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे यांची झालेली पत्रकार परिषद आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
मध्ये महात्मा गांधी चौक police स्टेशन लाईक दोनशे छप्पन ऑब्लिक पंचवीस गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये कलम एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी आणि एकशे एक्क्याऐंशी भारतीय न्यायसंहिता याखाली तो गुन्हा दाखल आहे, ज्यामध्ये पाचशे आणि दोनशे रुपयाच्या बनावट नोटा बनवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये महात्मा गांधी चौक police स्टेशनच्या प्रभारींनी आणि त्यांच्या टीमनं अतिशय मेहनतीनं हा बनावट नोटांचा व्यापार उघडकीस आणलेला आहे. याच्यामध्ये एकूण पाच आरोपी निष्पन्न केलेले आहेत. या पाच आरोपींना माननीय न्यायालयासमोर आम्ही हजर करून त्यांचा police कस्टडी पण घेण्यात आलेली आहे. यामध्ये अधिकचा तपास police करत आहेत, ज्यामध्ये या बनावट नोटांच्या व्यापाराचे धागेदोरेही पुढे आणखीन कुठं आहेत का याबद्दलचा तपास केला जाणार आहे. यामध्ये एकूण नव्याण्णव लाख नव्याण्णव लाख छप्पन हजार तीनशे रुपये दराच्या चलनी नोटा त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेल्या आहेत. ज्या बनावट नोटा आहेत, त्याचबरोबर इतर साहित्य, नोटा बनवण्याचं जे साहित्य आहे आणि एक विना नंबर प्लेटची इनोव्हा गाडी ही सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. असे मिळून हा एक एकंदरीत एक कोटी अकरा लाख सहा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. आणि मला विश्वास आहे की ज्या नजीकच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू शकतात, त्याकरिता ही अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाची कारवाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. माझं आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना पण आव्हान असं असणार आहे की आपणही आपल्या निदर्शनास असा कुठं चुकीचा प्रकार आला असेल तर तात्काळ police प्रशासनाला आणि स्थानिक सर्व राष्ट्रीयकृत बँका ज्या आपल्या नजीकच्या आहेत त्याच्या मार्फतीने आपण ही खात्री करू शकता आणि त्या ठिकाणी पोलिसांना माहिती देणं गरजेचं आहे, जेणेकरून हा प्रकार कुठे असेल तर आम्हाला उघडकीस आणता येईल. ज्या अधिकारी अंमलदारांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतलेला आहे त्या सर्वांचा आम्ही कौतुक करतो. अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्यांना योग्य तो रिवॉर्ड पण आम्ही बक्षीस पण त्या ठिकाणी स्वतः आमच्या स्तरावर देणार आहोत आणि आमच्या वरिष्ठांनाही ती शिफारस आम्ही करणार आहोत.